नमस्कार, शेतकऱ्यांसाठी फास्ट ठळक बातम्या. मुसळधार पावसामुळे नवी मुंबई, ठाणे, रायगड जिल्ह्यातील शाळांना सुट्टी. त्यानंतरची बातमी आहे, मांजरा धरण जिवंत साठ्यात, शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यात चिंताच, नाशिकची परिस्थिती सुधारली, विदर्भ आणि कोकणात मुसळधार पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना 5 वर्ष मोफत वीज मिळणार, राज्यातील किती शेतकऱ्यांना फायदा होणार, सरकारने काढला GR. त्यानंतरची बातमी आहे, किसान क्रेडिट कार्डवर अर्थमंत्र्यांची मोठी घोषणा, आता आणखी 5 राज्यामधील शेतकऱ्यांना मिळणार कर्ज. त्यानंतरची बातमी आहे, धो धो कोसळधारांनी पुण्यात दानादान. त्यानंतरची बातमी आहे, मध्य महाराष्ट्रात पावसाचा धुमाकूळ. त्यानंतरची बातमी आहे, छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदी अब्दुल सत्तार. त्यानंतरची बातमी आहे, लाडकी बहीणसाठी ग्रामीण भागातून 1.75 लाख अर्ज. त्यानंतरची बातमी आहे, शेती प्रश्नावर लोकसभेत खडाजंगी, महाराष्ट्रातील खासदार आक्रमक. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील 44 लाख शेतकऱ्यांना 5 वर्ष मोफत वीज, 7.5 HP पर्यंत कृषी पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार फायदा. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात अतिवृष्टीमुळे शेतींचे मोठे नुकसान, विरोधकांनी केली मदतीची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, सांगलीत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ. त्यानंतरची बातमी आहे, जोरदार पावसाचा 11 जिल्ह्यांना अंदाज, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम. त्यानंतरची बातमी आहे, राज्य सरकार केवळ लाडका बिल्डर लाडका उद्योगासाठीच काम करतंय, शेतकऱ्यांसाठी कधी वेळ काढणार, पटोल्यांचा सवाल. त्यानंतरची बातमी आहे, राधानगरी धरणाचे 4 दरवाजे उघडले, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, बीटी कपाशीनंतर हरभरा गहू लागवड पीक पद्धती ठरते फायदेशीर. त्यानंतरची बातमी आहे, अतिवृष्टीने रायगड, पालघर, ठाण्यातील भात शेतीचे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी सरसकट करावी, पटोले. त्यानंतरची बातमी आहे, 8 वर्षात विमा कंपन्यांची 9,000 कोटींची कमाई. त्यानंतरची बातमी आहे, नांदेडला संरक्षित साठ्यातील युरिया DAP खते केली खुली. त्यानंतरची बातमी आहे, सरकारने खत अन्न अनुदानात केली कपात, शेतीसाठी घोषणाचा पाऊस करताना त्यासाठी निधी खूपच दिला कमी. त्यानंतरची बातमी आहे, हमीभाव कायद्यासाठी संसदेत खासगी विधेयक मांडू, राहुल गांधींचा शेतकऱ्यांना आश्वासन. त्यानंतरची बातमी आहे, शंभू सीमा उघडणार नाहीच, सर्वोच्च न्यायालयाचा जैसेस ते आदेश. त्यानंतरची बातमी आहे, गाई म्हशीचे एअर टॅगिंग 100% पूर्ण, शेतकऱ्यांनीच घेतला पुढाकार. शेतकरी मित्रांनो, या होत्या काही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.